नमस्कार माझ्या विद्यार्थ्यांनो व मित्रांनो, Learn with Mr. K. N. Vispute English Grammar सिरीजमध्ये मी Kanhaiya Pushpa Nimba Vispute, श्री विनायक माध्यमिक विद्यालय, जोगेश्वरी, छत्रपती संभाजीनगर आपले मनपूर्वक स्वागत करतो. मागच्या व्हिडिओत आपण इलिप्सिस हा टॉपिक पाहिला होता, जिथे काही शब्द वगळले पण अर्थ तसाच ठेवला. आणि या व्हिडिओत आपण अभ्यासणार आहोत SUBSTITUTION हा टॉपिक, ज्या शब्दांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी one, do, so, that, not यासारखे सबस्टिट्यूट वर्ड्स वापरून कशी पुनरावृत्ती टाळता येते ते आपण पाहूया. वाक्यात पुनरावृत्ती टाळण्यासाठी दुसरा शब्द वापरणे किंवा एखादा शब्द पुन्हा वापरण्याऐवजी त्याच्या जागी दुसरा सबस्टिट्यूट वर्ड वापरणे, यामुळे रिपिटेशन टळतं आणि वाक्य नॅचरल वाटतं. Substitution is the use of another word to replace repeated word in a sentence. ही पाहिली आपण व्याख्या. आता आपण जाणार आहोत टाईप्स ऑफ सबस्टिट्यूशनकडे. पहिला आहे नॉमिनल SUBSTITUTION. यात नाऊन, नाऊन फ्रेजची जागा वन, वन्स, that, so हे SUBSTITUTION वर्ड्स घेतात. सुरुवातीला अभ्यासूया वन या SUBSTITUTION वर्डचा वाक्यात कसा उपयोग करावा ते अभ्यासूया. वन हे सबस्टिट्यूट वर्ड वाक्यात सिंग्युलर नाऊनची जागा घेतो. उदाहरणार्थ, I need a pen, do you have one? One हे सबस्टिट्यूट वर्ड हा शब्द अ पेन या शब्दाच्या जागी वापरला आहे. पहिल्या वाक्यात पेन म्हटलं आहे, दुसऱ्या वाक्यात पुन्हा पेन या शब्दाचे अर्थात सिंग्युलर नाऊन पेनचे रिपिटेशन टाळण्यासाठी पेन हा शब्द न वापरता वन हे सबस्टिट्यूट वापरला आहे. म्हणजेच मला पेन हवं, तुझ्याकडे आहे का, असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर बघूया आपण वन्स हे SUBSTITUTION. वन्स हे सबस्टिट्यूट वर्ड जे वाक्यात प्लुरल नाऊनची जागा घेते. उदाहरणार्थ, I like red apples, I will take the green ones. Ones हा सबस्टिट्यूट वर्ड ॲपल या प्लुरल नाऊनच्या जागी वापरला आहे. वाक्यात वन्स हा सबस्टिट्यूट वापरून दुसऱ्या वाक्यात ॲपल्स या प्लुरल नाऊनचे रिपिटेशन टाळलेले आहे. These shoes are very old, I need new ones. वरीलप्रमाणे या वाक्यात शूज या प्लुरल नाऊनच्या जागी दुसऱ्या वाक्यात वन्स हे प्लुरल सबस्टिट्यूट वापरले आहे. त्यानंतर बघू that a substitute word. वाक्यात that a substitute word वाक्यात नाऊन फ्रेजची जागा घेतात, त्याऐवजी वापरतात. I don't like this dress, but I like that. पहिल्या वाक्यात this dress या नाऊन फ्रेजच्या ऐवजी दुसऱ्या वाक्यात this dress या नाऊन फ्रेजचे रिपिटेशन टाळण्यासाठी दॅट हा सबस्टिट्यूट वर्ड वापरला आहे. म्हणजेच मला तो ड्रेस आवडत नाही पण तो दुसरा ड्रेस आवडतो असा त्याचा अर्थ होतो.
दुसरे उदाहरण अभ्यासवा. Your idea is good, but I prefer that. वरील वाक्याप्रमाणे your idea या नाऊन फ्रेजचे रिपिटेशन अर्थात पुनरावृत्ती टाळण्यासाठी दॅट हा सबस्टिट्यूट वापरला आहे. म्हणजेच तुझी कल्पना चांगली आहे, पण मला तीपेक्षा दुसरी जास्त आवडते, असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर सो हा सबस्टिट्यूट वर्ड अभ्यासूया. वाक्यात सो हा सबस्टिट्यूट वर्ड नाऊन फ्रेजच्या जागी वापरतात. Vansh is very clever, I think so. पहिल्या वाक्यातील Vansh is very clever या नाऊन फ्रेजचे दुसऱ्या वाक्यात रिपिटेशन टाळण्यासाठी दुसऱ्या वाक्यात Vansh is very clever या नाऊन फ्रेजऐवजी सो हा सबस्टिट्यूट वर्ड वापरला आहे. वरील वाक्याप्रमाणे Will it rain tomorrow? I hope so. या वाक्यात पहिल्या वाक्यातील It will rain tomorrow या वाक्याच्या ऐवजी दुसऱ्या वाक्यात It will rain tomorrow या वाक्याचे रिपिटेशन टाळण्यासाठी दुसऱ्या वाक्यात I hope so हे सबस्टिट्यूट वर्ड्स वापरलेले आहेत. आता दुसरा प्रकार बघूया, व्हर्बल SUBSTITUTION. यात do, does, did हे सबस्टिट्यूट व्हर्ब्स म्हणून वापरले जातात. म्हणजेच पहिल्या वाक्यात आलेल्या व्हर्ब किंवा व्हर्ब फ्रेजच्या ऐवजी दुसऱ्या वाक्यात व्हर्ब्स किंवा व्हर्ब फ्रेजचे रिपिटेशन टाळण्यासाठी do, does, did हे सबस्टिट्यूट वापरतात. वाक्यात do, does, did हे दुसऱ्या वाक्यात क्रियापदाच्या जागी वापरतात, म्हणून त्यांना सबस्टिट्यूट व्हर्ब असे म्हणतात. We enjoy watching movies and my friends do too. दुसऱ्या वाक्यात डू या सबस्टिट्यूटने एन्जॉय वॉचिंग मूवीज या शब्दांची जागा घेतली. या शब्दात एन्जॉय हे वर्ब आहे. डू हे शॉर्ट रिस्पॉन्समध्ये अभ्यासूया. Do you like it? Yes, I do. म्हणजेच शॉर्ट रिस्पॉन्समध्ये डू या सबस्टिट्यूटने लाईक it या शब्दांची जागा घेतली. डीड व डज या सबस्टिट्यूटचे शॉर्ट रिस्पॉन्सेस करताना याच पद्धतीने करता येतील, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचे डज हे व्हर्बल सबस्टिट्यूट. Do प्रमाणे डज व डीड हे व्हर्ब किंवा व्हर्बल फ्रेजची जागा घेतात. For example, she sings very well, he does too. दुसऱ्या वाक्यात सिंग्स व्हेरी वेल या शब्दांचे रिपिटेशन टाळण्यासाठी त्या जागी डज हे व्हर्बल सबस्टिट्यूट घेतले. I finished my homework yesterday and she did too. या फिनिश्ड माय होमवर्क या शब्दांचे रिपिटेशन टाळण्यासाठी डीड हे व्हर्बल सबस्टिट्यूट घेतले. आता तिसरा प्रकार अभ्यासूया, क्लॉजल SUBSTITUTION. क्लॉजल SUBSTITUTION या प्रकारात सो, not संपूर्ण वाक्याची जागा घेतात. कसं ते पाहू. सो साधारणतः अफर्मेटिव्ह सेंटेन्स अर्थात होकारार्थी वाक्याची जागा घेतात. उदाहरणार्थ, Will it rain? I think so. या वाक्यात सो हे clausal substitute it will rain या वाक्याऐवजी वापरलेले आहे. Is she coming? I hope so.
यात शी is coming या वाक्याचे रिपिटेशन टाळण्यासाठी दुसऱ्या वाक्यात होप नंतर सो एक क्लॉजल सबस्टिट्यूट वापरलेले आहे. म्हणजेच सो या क्लॉजल सबस्टिट्यूटमुळे या वाक्याचे रिपिटेशन टाळलेले आहे. क्लॉजल सबस्टिट्यूशनमध्ये आता अभ्यासूया नॉट. विशेषतः not in negative sentence अर्थात नकारार्थी वाक्याची जागा घेतात. ते कसं अभ्यासूया. Is she coming? I hope not. या वाक्यातील दुसऱ्या वाक्यात नॉट वापरून शी is not coming या वाक्याचे रिपिटेशन टाळलेले आहे, वाक्याचा अर्थ न बदलता. Will they support us? I think not. वरील वाक्याप्रमाणे या वाक्यातही दुसऱ्या वाक्यात नॉट वापरून they will not support us या पूर्ण वाक्याचे रिपिटेशन टाळलेले आहे. तर विद्यार्थ्यांनो व मित्रांनो, अशा प्रकारे आपण अभ्यासले SUBSTITUTION म्हणजे शब्दांची पुनरावृत्ती टाळण्याची एक सुंदर कला. जर तुम्ही हा व्हिडिओ नीट पाहिला असेल तर आता इलिप्सिस आणि SUBSTITUTION हे दोन्ही टॉपिक्स क्रिस्टल क्लिअर झाले असतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या ग्रामर जर्नीमध्ये. तोपर्यंत गुड डे, टेक केअर.